नमस्कार मित्रांनो, TRPच्या शर्यतीत कलर्स मराठीवरील मालिका खूपच सुंदर आहेत, त्यामुळे या मालिकांना प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. मित्रांनो, त्यातीलच मन धागा धागा जोडते नवा या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली. या मालिकेतील आनंदी आणि सार्थकची जोडी प्रेक्षकांना चांगली पसंतीस मिळाली होती. तसेच मित्रांनो, अशातच एक नवी कोरी मालिका कलर्स मराठी वाहिनीवर येत आहे. चला पाहूया कोणती आहे मालिका, संपूर्ण माहिती. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, कलर्स मराठीवर बाळूमामाच्या नावानं चांग भलं या मालिकेत काही दिवसापूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता या मालिकेच्या जागेवर कलर्स मराठी पुन्हा एकदा भक्तिमय मालिका घेऊन येत आहे. त्याचं नाव आई तुळजाभवानी असं या मालिकेचं नाव आहे. येत्या काही दिवसातच ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. कलर्स मराठीने ज्यांना नुकताच सोशल मीडियावर या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. तसेच या मालिकेत अभिनेत्रीच्या भूमिकेत अक्षया देवधर असल्याची शक्यता वर्तवली आहे. अनेकांनी या प्रोमोखाली बरेच कमेंट केले आहेत की या मालिकेत अक्षयाच आहे. अशी ही गोड बातमी कलर्स मराठी चाहत्यांसाठी आहे. तर मित्रांनो, तुम्ही कलर्स मराठीवरील मालिका पाहताय का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.